सुटला साठ सुटला या मैदानातला आणि साठ मध्ये लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कोण बाजी मारतोय? आता दोघात लढत चालू आहे, शेवटला कोण बाजी मारणार? लढत लढत झाली दोघात. निकाल गेला या ठिकाणी थर्ड अंपायर पी थ्रीच्या कॅमेऱ्यात. वळा बासष्ट वळा, एकला आंबेदरे, दोनला सातारा, तीन वरती तांबवे, चार वरती धोंडेवाडी यवतेश्वर, पाच वरती कनेरखेड, सहा वरती पाडळी, सात वरती वज्रोसे, आठ वरती भरतगाववाडी आणि नऊ वरती माहूर. हा या मैदानातला गडी क्रमांक बासष्ट सोडायचा आहे. सोडा बासष्ट सोडा. आणि गट विजेते बैलगाडी मालक आपण हळूहळू स्टेजच्या पुढल्या बाजूला यायचं आतलं.